आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. युवा सेनेच्या आढावा बैठकीसाठी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख माननीय जितेंद्रजी जैन व शिवसेना तालुका प्रमुख राहुल पाटील हे उपस्थित होते. त्यांनी मनोगतात वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना अपेक्षित असलेली 80% समाजसेवा, 20% राजकारण या युक्तीप्रमाणे शिवसेना वाढीसाठी पदाधिकाऱ्यांनी काम करावे. पुढे प्रभाग, गट, गण निहाय युवा बैठकीचा कार्यक्रम दिला. तसेच मागील वर्षभराचा अहवाल देखील जिल्हाप्रमुख यांनी घेतला. यावेळी युवा सेना उत्तर महाराष्ट्र समन्वयक प्रथमेश दादा पाटील व निखिल दादा चौधरी यांनी व्हिडिओ कॉलद्वारे बैठकीला संबोधन केले. येणाऱ्या काळात युवा सेना शाखा उद्घाटन व नवीन पदाधिकारी नियुक्त, पक्षप्रवेश होणार आहे. त्यासाठी माननीय मंत्री महादेव महोदय गुलाबराव पाटील, आमदार किशोर पाटील, पप्पूदादा गुंजाळ हे देखील उपस्थित राहणार आहेत, असं मत मांडलंय. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख राहुल पाटील, शहर प्रमुख सागर चौधरी, युवा सेना जिल्हा संघटक सागर पाटील, युवा सेना तालुका प्रमुख महेंद्र पाटील, शहर प्रमुख सोमा चौधरी, विनोद जाधव, शुभम राठोड, आकाश जाधव, रोहित नवले, जय राजपूत, त्रिशूल गोसावी, शुभम मांडोळे, बबलू चौधरी, पंकज सोनवणे, रोहित चौधरी, योगेश चौधरी, गणेश टुपके, मंगेश चौधरी, संकेत एरंडे, विशाल पाटील, मोहन चव्हाण, स्वप्नील पवार, रत्नदीप वानखेडे, मनीष चव्हाण, पवन सैंदाणे, रोशन राठोड, शुभम सूर्यवंशी, राहुल सरदार, ललित पवार, भूषण मोरे, निखिल जगताप, पंकज पाटील, भूषण चौधरी, रुपेश कोळी, सोनू चौधरी, गणेश पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.